Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेची मुदतवाढ, शेतकऱ्यांना होणार फायदा. राज्यात खरीप हंगाम सुरू असून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत केंद्र सरकारच्या विमा पोर्टलवर ऑनलाईन स्वरूपात अर्ज स्वीकारण्याची अंतिम मुदत 15 जुलै रोजी जाहीर करण्यात आली होती. मात्र आता शासनाने त्याची मुदतवाढ करत 31 जुलैपर्यंत वाढवल्याने या योजनेचा खऱ्या अर्थाने सर्व शेतकऱ्यांना लाभ घेता येणार आहे. सध्या राज्यामध्ये 142 लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली असून आतापर्यंत फक्त 1 कोटी 36 लाख विमा अर्जाद्वारे साधारणतः 90 लाख हेक्टर क्षेत्रच विमा संरक्षित झाले आहे. त्यामुळे उर्वरित क्षेत्रातील शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ मिळावा म्हणून मुदतवाढ केल्याचे शासनाच्या वतीने सांगण्यात आले आहे. ग्रामीण भागामध्ये इंटरनेट सुविधा अपुरा पडत असल्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी सुविधा केंद्रांवर गर्दी असल्याने यंत्रणेवर लोड येत होता. तसेच राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांच्या संरक्षणासाठी पीक विमा भरता यावा, महाराष्ट्र शासनाने 1 रुपयात ही योजना सुरू केलेली आहे. मात्र उद्भवत असणाऱ्या अडीअडचणींमुळे कोणताही शेतकरी वंचित राहू नये म्हणून शासनाने 31 जुलै 2024 पर्यंत अर्ज स्वीकारण्यासाठी मुदतवाढ केल्याचे प्रसिद्धीपत्रकाद्वारे जाहीर केले आहे. शिरूरचे तालुका कृषी अधिकारी सिद्धेश ढवळे यांनी सर्व शेतकऱ्यांनी मुदतवाढ झाल्याने जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी घनश्याम तोडकर, शिरूर, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.